मृदसंधारण खात्यामार्फत सुरू असलेल्या कणकवली तालुक्यातील सावडाव गावातील धरणाचे काम धरणग्रस्त शेतकऱ्यांनी आज बंद पाडले. केवळ संयुक्त मोजणीची नोटीस देत भूसंपादनचा मोबदला न देता धरणग्रस्त जमीन मालकांना अंधारात ठेवून ठेकेदार आणि मृदसंधारण खात्याच्या अभियंत्यांनी मिलीभगत करून प्रत्यक्ष धरणाचे काम सुरू केल्याचा या धरणग्रस्त शेतकऱ्यांनी आरोप केला आहे. मात्र धरणग्रस्त शेतकऱ्यांना मोबदला न देता काम सुरू केल्याबद्दलचा असंतोष आज उफाळून आला आणि प्रकल्पबाधित शेतकऱ्यांनी आज सावडाव येथील डॅम साईटवर जात सर्व मशिनरी बंद करायला लावून धरणाचे काम बंद पाडले.
सावडाव धरणाचं जे काही आता काम चालू आहे याची निविदा दोन महिन्यापूर्वी निविदा काढण्यात आली होती. निविदा वर्क ऑर्डर वगैरे देण्यात आली होती. आम्हाला या इकडच्या शेतकऱ्यांचं असं म्हणणं होतं की या जमिनीचा कोणताही मोबदला, या जमिनीचं कुठलंही मूल्यांकन न करता आमच्या जमिनीमध्ये अक्षरशः सर्व प्रकारच्या मशिनरी घेऊन जे काम चालू आहे आणि आमची जमीन उद्ध्वस्त करण्यात येत आहे. आमचं मूल्यांकन झालेलं नाही आहे, आम्हाला कुठला मोबदला ना गव्हर्नमेंटचं कुठलंही पत्रव्यवहार आम्हाला झालेलं नाही आहे, आमच्याकडून कुठलंही संमतीपत्र घेतले नाही आणि संमतीपत्र जे घेतले दाखवतात ते आमची नाही आहेत, अशा प्रकारची भूमिका इथल्या शेतकऱ्यांनी मांडली, आमची शिवसेनेजवळ मांडली. माननीय उद्धव साहेब आणि माननीय खासदार राऊत साहेब यांची भूमिकाच आहे की शिवसेना ही शेतकऱ्यांच्या बाजूने असणारी शिवसेना आहे. ज्यावेळी इथे शेतकऱ्यांचं समाधान होईल आणि जे शेतकऱ्यांना न्याय मिळेल तोपर्यंत शिवसेना या लढाईमध्ये या सगळ्या गावातल्या शेतकऱ्यांबरोबर राहणार आहे आणि ही भूमिका आमच्या वरिष्ठांची आहे आणि शिवसेनेची सुद्धा आहे. आमचं एवढंच या डिपार्टमेंटला म्हणणं आहे की तुम्ही शेतकऱ्यांची फसवणूक करू नका, शेतकऱ्यांची फसवणूक करून धरणं आम्हाला नको आहे. कारण ज्या पूर्वजांचे जमिनी आहेत, ज्या लोकांनी शेतकऱ्यांनी इतकी जमीन ठेवलेली आहे, कोणाला विकली नाही आहे, इथेच ठेवलेली आहे स्वतःच्यासाठी, अशा जमिनी त्यांना विश्वासात न घेता उद्ध्वस्त केल्या जात आहेत, त्यांचा आमचा विरोध आहे. आणि हे सगळं जे काम चालू आहे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर या दोघांनी मिळून या शेतकऱ्यांची फसवणूक केलेली आहे. आणि आता या शेतकऱ्यांचं म्हणणं असं आहे की पोलीस स्टेशनमध्ये या सगळ्यांच्या विरोधात एक गुन्हा नोंद करण्यासाठी आता पोलीस स्टेशनात जाणार आहेत आणि त्यांच्या समवेत आम्ही शिवसेना त्यांच्या समवेत त्यांच्या पाठीशी राहणार. मुळात आम्ही शिवसेना ही शेतकऱ्यांबरोबर आहे. जो पाया आहे हा शेतकरी आहे आणि ह्या शेतकऱ्यांना जर उद्ध्वस्त करून धरण नको अशी भूमिका सुद्धा शिवसेनेची आहे. मुळात या शेतकऱ्यांनी धरण नको म्हणून कधीच सांगितलं नाही. या शेतकऱ्यांनी संयुक्तिक मोजणी केली, संयुक्तिक मोजणीला मंजुरी दिली, पण ह्या लोकांची फसवणूक केली की यांना मोबदला मिळणार म्हणून सांगितलं. आता दोन महिने झाले यांना कुठलाही पत्रव्यवहार केला नाही आणि धरणाला विरोध कोणाचाही नाही आहे. फक्त एवढाच आहे की मोबदला जो आहे आमचा किती आहे आणि काय आहे हे न ठरवता हे उद्ध्वस्त केलं जातं काम, फक्त फक्त बिलं काढण्यासाठी आणि पैसे उकडण्यासाठी काम हे अधिकारी आणि कॉन्ट्रॅक्टर करत आहेत.
हे सगळी आमची वडिलोपार्जित जमीन होती, ती सगळी यांनी आम्हाला न विचारता संपूर्ण सपाट भाग करून टाकला आणि त्याचा मोबदला आम्हाला काहीच नाही आणि आमचा विचारपूस पण घेतलेला नाही किंवा आमका विचार कोण आलेला पण नाही दरवाजावर.
ते जमिनींमध्ये आमच्या काजू होते आणि अन्य झाडं होती, इथे लोक शेती करत होते.
म्हणून आम्ही
पण आता आम्ही येऊन बघतोय, आम्ही प्रशासनाकडे तक्रारी केलेल्या आहेत, पण तरी आता येऊन बघतोय तर ह्यांनी इलिगली म्हणजे हे सगळं सगळं म्हणजे अगदी प- सगळं बघतोय आम्ही, तर आमच्या डोळ्यासमोर आता हे उद्ध्वस्त झालेलं आम्ही बघितलंय.
तर काहीच नाही.
त्यामुळे आम्हाला फार राग आलेला आहे. आणि अशा पद्धतीने आमच्या पूर्वजांच्या जमिनी होत्या ह्या, आणि ह्यांनी ह्या पूर्ण पूर्वजांच्या जमिनी विध्वंस करून टाकलेला आहे. जे काही आमच्या पूर्वजांच्या जमिनी आज त्यांच्यामुळे आमच्या सातबाऱ्यात लागल्या, त्यांचे आशीर्वाद आज आम्हाला मिळायला पाहिजेत. आणि हे आज आम्ही कॉन्ट्रॅक्टरच्या घशात अशा पद्धतीने टाकून देणार नाही. धरणाला आमचा विरोध नाही आहे, पण हे ज्या पद्धतीने बेकायदेशीरपणे आमच्या जमिनींमध्ये घुसून आमच्या जमिनीची नासधूस केलेली आहे, हे आम्हाला मान्य नाही. बरोबर आहे की नाही?
हो, बरोबर आहे, बरोबर.
ओके,
आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळाला पाहिजे, मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे,
आमचा हक्क आम्हाला मिळालाच पाहिजे, पाहिजे, मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. जमीन आमच्या हक्काची, नाही कुणाच्या बापाची. स्वाभिमानी शेतकऱ्यांचा विजय असो, स्वाभिमानी शेतकऱ्यांचा विजय असो. कोण म्हणताय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणताय देणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही, घेतल्याशिवाय राहणार नाही.
वैभव दत्तात्रय सावंत, गाव सावडाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. आज हे काम सुरू झालं आहे. हे धरणाचं काम एक महिन्यापूर्वी सुरू झालेलं आहे. आमची संयुक्त मोजणी झालेली आहे फक्त. अ, प्रशासनाकडून आम्हाला कुठलीही लिखित अ, जे झाडं जात आहेत आमची किंवा शेती आमची उद्ध्वस्त केली आहे, जमीन आहे, ह्याचा किती मोबदला मिळणार, कोणत्या स्वरूपात मिळणार, ह्याचं ह्याचं कुठलंही लिखित आम्हाला दिलेलं नाही आहे. आणि हे परस्पर ठेकेदाराला हाताशी धरून प्रशासनाच्या अधिकाऱ्याने हे सगळं काम सुरू केलेलं आहे आणि ह्याला आमचा तीव्र विरोध आहे. आमचा धरणाला विरोध नाही आहे. आम्हाला लिखित स्वरूपात काहीतरी अ, पाहिजे आहे पेपर आणि त्याच्यासाठी आम्ही हे आज काम बंद करण्यासाठी इकडे आलेलो आहे.
सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी हात जोडा, एका विनंती करा, एका विनंती करा.
ओ दादा, ओ दादा नु या, ओ दादा नु या, ओ दादा नु इकडे या, इकडे या, या इथे.
सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी हात जोडा, सगळ्यांनी हात जोडा आणि बंद करा म्हणून सांगा. हात जोडा सगळ्यांनी आणि बंद करा म्हणून सांगा पाहिलं हो.
या इकडून, या इकडून.
बंद करा, नाहीतर आम्ही जाऊन बंद करतो.
आधी बंद करून सांगा.
ती भूमिका ठेवा.
आमची तुम्हाला रिक्वेस्ट आहे, नाही नाही ऐकून घ्या. तुम्ही आमच्या पूर्ण जमिनी विकल्या, काही आम्हाला न सांगता. हे आता आम्ही येऊन बघतोय, हे आमच्या पूर्ण जमिनी सपाट केलेल्या आहेत. ह्याचा तुमचा खरं खरं तर अधिकार नव्हता, पण ते हे आमचं सगळं आता तुम्ही नुकसान केलेलं आहे, ते आम्हाला काही न कळवता तुम्ही केलेलं आहे. तर आमची रिक्वेस्ट आहे, झालं गेलं, आता बस झालं, तुम्ही आज काम बंद करायचं.
मी पण आता एक रिक्वेस्ट करतो तुम्हाला.
आम्ही सगळ्यांना
नको नको, तुमच्या
जर नाही झाली तर स्वतः आम्ही स्वतः स्वतः काम संध्याकाळी उद्यापासून चालू आणि
तुमच्या रिक्वेस्ट बंद झाल्या, नको नको. आजपर्यंत तुम्ही रिक्वेस्ट केला, बंद झाला, बंद झालं.
दया करा आणि काम राहू द्या.
कोपऱ्यापासून तुमच्या हात धुतो मी, कोपऱ्यापासून तुमच्या बस झालं, बस झालं. आम्हाला
बस, बस.
आम्ही तुमच्या पाय पडतो, आम्ही तुमच्या पाय पडतो. नाही नाही, बंद म्हणजे बंद.
जमीन आहे आमची.
आमची जमीन आहे, आता काम बंद करा, तुमच्या पाया पडतो, बस संपला विषय. नाही नाही, बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद.
बंद म्हणजे बंद, बंद, बंद.
पुढे एक शब्द पण बोलायचा नाही. बंद म्हणजे बंद. एक महिना होऊन गेला काम चालू करून, आम्हाला कशाला नाही तुम्ही बोलावलं? बंद म्हणजे बंद, बंद म्हणजे बंद. काम चालू नाही, काम बंद करायचा.
त्यामुळे तुम्ही हे बंद करायचं.
मशीन आमच्या जमिनीतनं काढा, वरती घ्या लवकर. काढा काढा,
काढा, काढ, घे वर.
मशनीवर काढा, आमची जमीन आहे. मशनीवर घ्या, काय नाही, बाहेर काढा.
एकदम पुढे जाऊ नको, एका पुढे जाऊ नको. एकदम कोण
बंद म्हणजे बंद.
कसं सांगतो.
हे एवढं काम केलंय, मग एवढं काम केलंय बघा तरी.
एवढा काम केलं काय केलं?
ए, पुढे जाऊ नको.
ते पाटराव पुढे जाऊ.
ए अजय पाटीराव.
अजय आले पुढे.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.